मित्र हो, हे बा आता उन्हाळ्याचे दिवस चालू झाले आणि पुरे चेहऱ्याची ना वाट लागू राहिली. पण हे ध्यान धरून पहा, कोरपड हे नाही ना, कसं बी तुमच्या चेहऱ्याची समस्या राहू द्या, बऱ्या होतात. आता मी पहा नेमकं आता थकून आलो, दुपारचे 2 वाजले, पहा 3 वाजू राहिले, लय थकवान आलेलं आहे. आता मला आराम करायचा आहे. आराम करायच्या पहिलं मस्त मला कोरपड लावून घेऊ तोंडाला, चेहरा धुवून घेऊन मस्त शांत झोपू. काळा कोळा चेहरा, धूळ धाळ बसेल चेहऱ्यावरती, पुरा क्लिअरच एकदम. तुम्हाला लाईव्ह दाखवतो, लाईव्ह. हा बा आता मी ना याला माझ्या तोंडाला लावून दाखवतो, जे करून म्हणजे तुमच्या ना उन्हाळ्याच्या समस्या दूरच झाल्या पाहिजे. मी आहे तुमच्यासाठी. बा असं कोरपड घ्यायची गच्चीवरती ना, तुम्ही ना अशी ना कोरपडचं झाड लावायचं. सगळ्यात प्रथम काय करायचं, याचे काटे काढून घ्यायचे मित्रांनो. हे काटे ना लय जंतर राहते बरं का. ये नाही ना, एक तर तुम्ही चेहरा सुंदर करा चक्करमध्ये घेता, चेहऱ्याला लावून आणि वरखंडे करून घेता सगळे जंतर काटे राहते ते, ते असे काढून घेतले. हे असं हे करायचं बा, आईला ताणच घ्यायचा नाही. उन्हाळ्याचा फॉर्म्युला लय भारी आहे, कोरपड आयुर्वेदिक आहे. आयला काय पैसे ना पैसे लागत आहे काहीच नाही, आहे की नाही. गच्चीवर लावायची आणि मस्त तोंडाला लावायची रोज, एक दिवस आड 2 दिवस आड. आता तुम्हाला पहा, तुम्हाला तोंडाला लावून चेहरा बी धुवून दाखवतो मी किती फरक पडतो. आता मी बाहेरून फिरून आलोय, पुऱ्या चेहऱ्यावरती काळापणा आलेला आहे माया, पुरा खतरनाक काळवट चेहरा झालाय. पण हे असं कुठून फिरून फारून आले तुम्ही बाहेरून, गाडीवर जाता काही सामान सुमान आणायला, आहे की नाही, प्रसंग पडतो. <clears throat> तर मग ते आपण बाहेर जास्त उन्हात हिंडलो तर त्यानं चेहरा काळवटल्यावाने होतो. चेहऱ्यावर हे फुटकुळ्या फाटकुळ्यासाठी पण लय भारी मित्रावर का. देव दिसतं का मी सतत लावत राहतो, आता माझ्या तोंडावर फुटकुळ्या येत राहतात ना, तर माझ्या फुटकुळ्या लगेच जातात. कधी कधी मी जिवारी बी करून टाकतो, कारण काय आहे, ते रोज रोज लावणं शक्य नाही. तर मग तुम्ही हप्त्यातून 2-3 वेळेस बी लावू शकता, पण लय रिझल्ट भारी आहे मित्र. आणि मी लावतो का माहिती आहे का, जा माझ्या तोंडावर फुंशा आल्या तवाच, हालाकी मी रोज लावायला पाहिजे, रोज लावला तर माझ्या चेहऱ्यावर फुंशी येणारच नाही. इतकं गुणकारक आहे कोरपड. तुम्ही पण आहे ना असं गच्चीवरती असे लावायचे बघा, मी कशी झाडं लावेली, हे इथं कारल्याचं झाड आहे, तिथं ते काय झाड आहे का, मोगऱ्याचं झाड आहे ते, इथं कोरपडचं आहे.
मोगरा,
अजून काय आयुर्वेदिक आणतो पाय मी आता तुम्हाला. ते वरती त्याचं शिंदोड माकोडचं झाड माहिती आहे तुम्हाला, ते किती गुणकारक आहे. <laughs> त्यानं तर फेमस केलं मग मला शिंदोड माकोड, ते तर मुळ्यासाठी लय खास आहे. मग सध्या आपला आता विषय कशावर चालू आहे, कोरपडवरती. आणि उन्हाळ्यात चालू आहे ना आता, चेहऱ्यावरचा ग्लो चालला जातो, चेहरा असं इजाळ्यासारखा काळवट पडतो आहे ना. मग तो कधी टिकून ठेवायचा असेल तुम्हाला तर असं बघ कोरपडणं असा चेहरा हे करायचा मस्त. आणि आयला ये पा कसा चेहरा होता बा आता का, असं मस्त लावायचा बा, फांद्याच्या फांद्या असा पा कसं उगलं बा आपलं झाड पाहिलं कसं हिरवगार झालंय. असं गच्चीवर गच्चीवर लावायचं, त्याला कुठं काय पैसे पाणी लागायचे का, एकदा लावून कुंडीत लावून दिलं, वरती बाथरूमला आले तुम्ही की मस्त आणि जसं तांब्यावर पाणी टाका त्याला, एवढं काय त्या झाडाला विषय नाही.
एक दिवस आड, 2 दिवस आड पाणी टाकलं कधी तर ते टराटर वाढत आहे आणि असं वाट टराटर लगे चेहरा होता तो. कोणी केसाला बी लावताय, केसाला लावू शकता. केस बी सिल्क राहते त्यानं, मऊ राहते. आता मग केस पाहिले कशी दाट गरगट आहे एकदम आणि कशी सिल्क आहे नाही? हे काय लावत राहतो आपण आता म्हणून पा कसे केस झाले आपले. लोक म्हणते तुमचे दाट केस कसं काय, मग त्याचा राज येऊ आपण केसाला बी कोरपड लावत राहतो. ए बा पुरा मळमूळ पा पा कसं पा कसं म्हणजे असं हे झालंय, काय त्याला फेस पाहिला कसं गडूळ झाला एकदम. ढवळा शिपीत फेस राहतो याचा, पण ती धूळ बसल्यामुळं पुरा गडूळ झाला. म्हणजे याचा अर्थ चेहऱ्यावर लय मळ बसला होता, लय धूळ बसली होती. आता पुरी तैस नैस करली पाहती. आता आता आधी तुम्ही आता चेहरा पाहिला, आता धुवून दाखवतो मला. पाच चेहरा होता, याला 5 मिनिटं ठेवायचं फक्त, एवढं काय टेन्शन नाही. 5 मिनिटं मसाज करायची, 5 मिनिटं ठेवायचं, झालं. आयला ताणच नाही, उन्हाळ्याचा ताणच मिटला म्हणजे, है की नाही. दाखवू का आता तोंड धुवून तुम्हाला शॉर्टकटमध्ये, जास्त टाइम वेस्ट नाही करता, है की नाही बरं. हे बाहेर जाणार राहू द्या आता. चलो बाथरूम में चलो तुम. अब मैं बात तुमको पूरा चेहरा ऐसा गोरा गोरा कैसा और चिकना चटक कसा झाला पहा तुम्ही आता माझा चेहरा. हा बंधू म्हणते मला, माझा का नाही, तुमच्यासाठी फक्त हे सगळं राडा. आपले फॉलोअर आपले मित्रासाठी मी काही बी करायला बसलो. एकशे एक फॉर्म्युला. हा लाईव्ह असतं आपला मित्र, लाईव्ह. आपण मनमानी आणि मनगडन गोष्ट करत नसतो, स्वतः करून करून पाहतो आणि नंतर मग तुम्हाला सांगतो मी. कर काय होतं का नाही होतं, आहे की नाही, साईड इफेक्ट वगैरे काही. तुम्ही आतापर्यंत आपले पुरे व्हिडिओ पाहिले असेल, मी स्वतः स्वतःवर करतो, नंतर मग तुम्हाला त्याची माहिती देतो. पहा आता कसा चेहरा झाला मग तुम्हाला दिसत असेल ना, पहिला कसा होता आता कसा झाला. गेले का पुरे धूळ झाला. आता हे एकदा चुटकुला घेतला फक्त, तुम्ही कधी सांगा हप्त्यातून 2-3 वेळेस चुटकुले घेतले ना, तो मी सांगतो काय नाही, बाहेर गेले कुठे फिरून आले तसं एक कांडी भर तोडायची आपली आणि घ्यायची. तुम्हाला तोडा ताडा जीवर कधी असेल याचं आहे ना, याचं काय त्याला त्याचं ज्यूस बनवून ठेवून द्यायचं, त्याचं काढून फसकायचं एका वाटीमध्ये आणि थोडं थोडं आपलं मलमावानी तोंडाला लावून थोडी मालिश करून अशा मसाज करून तुम्ही चेहरा धुवू शकता. म्हणजे तेवढे तुझ्या चेहऱ्यावरती जितकी बी तुमची धूळ धाळ आमकं धमकं जितका कलोटा पाणी येईल तुमच्या चेहऱ्यावरती पुरा क्लीन साफ होऊन जातो आणि एकदम चिकनी चटक होऊन जाता तुम्ही. आता माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला ओळखू आला असता, तुम्ही तुम्हाला 5 मिनिटात हा डेमो दाखवला.
तुम्ही बी करून पाहायचं. थकून थकून आलं ना, चेहऱ्यावरचे ज्या आड्या ओढ्या राहते कशा म्हाताऱ्या माणसाने, त्या बी कमी होत्या बरं का. या ना, लय भारी येते, गुणकारक आहे. आता पहा तुम्ही, आता मी तुम्हाला ही पहिली वेळेस आहे, आता दुसरी वेळेस आणखीन तुम्हाला चेहऱ्यावरती किती भयानक ग्लो आहे ती दिसन तुम्हाला आता. चला, धन्यवाद. ओके.